प्रत्येकाने ग्राहक संरक्षण कायदा जाणून घेण्याची गरज. अमोल गिराम. राष्ट्रीय ग्राहक दिन कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद, विविध शासकीय योजनांविषयी जनजागृती. लातूर, दिनांक 28. प्रत्येक व्यक्ती हा जन्मापासून ते मृत्यूपर्यंत ग्राहक असतो. त्यामुळे त्याला ग्राहक म्हणून आपल्याला मिळालेल्या हक्काची माहिती असणे आवश्यक आहे. यासाठी प्रत्येकाने ग्राहक संरक्षण कायदा जाणून घेण्याची गरज असल्याचे प्रतिपादन जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे अध्यक्ष अमोल गिराम यांनी आज केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन समिती सभागृहात राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. निवासी उपजिल्हाधिकारी विजयकुमार ढगे, जिल्हाधिकारी पुरवठा अधिकारी प्रियंका आयरे, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंचाच्या सदस्या रेखा जाधव, रवींद्र राठोडकर, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय मिरकेले पाटील, ग्राहक पंचायतीचे जिल्हाध्यक्ष डॉ. प्रल्हाद तिवारी, प्रांत ग्राहक संरक्षणाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेश भोसले, जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेच्या सदस्य गीता मोरे, रंजना मालुसरे, शिवशंकर रायवाडे, निपुण शेंडगे, सतीश देशमुख, तहसीलदार सौदागर तांदळे, विधिज्ञ SV Tapadia, Asif Patel यावेळी उपस्थित होते. ग्राहक संरक्षण कायदा हा व्यापक सामाजिक दृष्टिकोनातून बनविण्यात आलेला कायदा आहे. या कायद्याअंतर्गत जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे दाखल प्रकरणात तक्रारदाराला स्वतः आपली बाजू मांडण्याची संधी मिळते. या कायद्याची प्रक्रिया अतिशय सहज व सोपी असून प्रत्येक ग्राहकाने हा कायदा समजून घ्यावा. या कायद्याचे ज्ञान मिळाल्यास फसवणुकीच्या विरोधात आवाज उठविणे शक्य होणार आहे. त्यामुळे हा कायदा समाजातील तळागाळातील व्यक्तीपर्यंत पोहोचविण्यासाठी सर्वांनीच पुढाकार घेणे आवश्यक असल्याचे श्री गिराम यांनी यावेळी म्हणाले.